नमस्कार मैत्रिणींनो, सोनेरी ज्वेलरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तीन प्रकारचं मंगळसूत्र पाहणार आहोत. पहिलं मंगळसूत्र आहे हे रजवाडी पॅटर्नमध्ये आहे, बघू शकता. फुलाचं छान असं पेंडंट दिलेलं आहे, त्याला लटकन आहे, चैन दिलेली आहे, नंतर काळ्या मण्यांचा पॅच दिलेला आहे, पुन्हा चैन आहे आणि पेंडंटसारखे मॅचिंग असे नाजूक कानातले दिलेले आहेत, त्यालाही सुंदर असं लटकन लावलेलं आहे. प्रीमियम क्वालिटी आहे. हे पेंडंट तुम्ही मोतीच्या पोतमध्ये सुद्धा लावू शकता, दोन्हीला उपयोग करता येईल. पूर्ण मंगळसूत्राची उंची आहे अठ्ठावीस इंच. बघू शकता किती सुंदर असं हे मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे दोनशे पन्नास रुपये फक्त, फ्री शिपिंगमध्ये येणार आहे तेही. आता आपण दुसरं मंगळसूत्र पाहणार आहोत, ते असणार आहे छान अशा वाट्या लावलेल्या आहेत आणि एक काळा मणी आणि त्याच्यावरती आणि मागे पुढे अशी गोल्डनची टोपी लावलेली आहे. अगदी सोन्यामध्ये ही डिझाईन बनवली जाते, पूर्ण सोन्यासारखं मंगळसूत्र दिसतं. रेग्युलर वाट्या लावलेल्या आहेत, मायक्रोप्लेटिंगच्या आहेत, पूर्ण मंगळसूत्र मायक्रोप्लेटिंगचं आहे. फिनिशिंग अतिशय सुंदर आहे, बघू शकता. अशा टोप्या लावलेल्या आहेत काळ्या मणीच्या मागे पुढे, त्यामुळे पूर्ण सोन्यासारखं दिसतं हे. लांबी असणार आहे छत्तीस इंच आणि किंमत असणार आहे तीनशे पन्नास आहे, पण आता हे तीनशे रुपयाला येणार आहे, तेही फ्री शिपिंगमध्ये. गुढीपाडव्यानिमित्त ऑफर आहे, त्यामुळे हे कमी किमतीत मिळणार आहेत. आवडल्यास दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा व ऑर्डर बुक करा. आपण तिसरं मंगळसूत्र पाहणार आहोत. छान अशा लटकनवाल्या वाट्या दिलेल्या आहेत आणि ही सोनापट्टामधलीच डिझाईन आहे, तीच पोत आहे मंगळसूत्राची, पण त्याच्यावर डिझाईन केलेली आहे. पाठीमागे सोनापट्टा दिलेला आहे.
साईडनी काळ्या मण्यांची पोत आहे, मध्ये चैन आहे आणि वरती डिझाईन केलेली आहे. वाट्या बघू शकता, डिझायनर वाट्या लावलेल्या आहेत, मायक्रो प्लेटिंगच्या आहेत. कोयरीची अशी डिझाईन दिलेली आहे, त्यावर तास काम केलेलं आहे, त्यामुळे शाईन अतिशय सुंदर दिसते. आणि हे असे पट्टीवर काम केलेलं आहे. याची किंमत चारशे रुपये आहे, पण हे तुम्हाला आता साडेतीनशे रुपयेमध्ये मिळणार आहे, तेही फ्री शिपिंगमध्ये.